जत तालुक्यात अपुरी पर्जन्यवृष्टी, वाढती उष्णता यामुळे पाण्याची पातळी नऊशे ते अकराशे फुटापर्यंत खाली गेली. त्यामुळे दुष्काळाची तीव्रता आणि दाहकता वाढली आहे. ग्रामस्थांना पाण्यासाठी दाही दिशा भटकावे लागत आहे. सर्व वाड्या वस्त्यांवर टँकरने पुरेसा पाणीपुरवठा केव्हा होणार, दुष्काळी जनतेची होरपळ कधी संपणार असा चिंताजनक प्रश्न निर्माण झाला आहे. जिल्ह्यात जत तालुका विस्ताराने सर्वात मोठा आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार लोकसंख्या तीन लाख पंचवीस हजार सहाशे तीस इतकी आहे. गावांची संख्या एकशे सोळा इतकी आहे. निसर्गाच्या अवकृपेनं तालुका कायम दुष्काळग्रस्त राहिला आहे. गेल्या वर्षी अल निनोच्या प्रभावामुळे सरासरीपेक्षा अत्यल्प ऐंशी पूर्णांक तीन मिलीमीटर पाऊस झाला. सरासरी बेचाळीस अंश सेल्सिअस तापमान आहे. वाढत्या उष्णतेनं पाण्याचे स्रोत आटले आहेत. भूजल पातळी तीन मीटरनं घटली. विहीर, तलाव, बंधारे आणि कूपनलिका कोरड्या पडल्या. सध्या त्र्याहत्तर गावे त्याखालील पाचशे तेहतीस वाड्या वस्त्यांवरील एक लाख बहात्तर हजार आठशे शहाऐंशी लोकांना त्र्याण्णव टँकरने पाणीपुरवठा सुरू आहे. माणसी वीस लिटरप्रमाणे वाटप सुरू आहे. जनावरांच्या पाण्याचा वाढीव लोकसंख्येचा समावेश नाही. अंतर जास्त असल्याने वाढीव खेपा पूर्ण होत नाहीत. त्यामुळे पाणी टंचाईनं जनतेची होरपळ सुरू आहे.